नुकताच करीना थापाने पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते स्वीकारला. या तिच्या साहसाचं कौतुक करणाऱ्या पुरस्कारांची चर्चा संपण्यापूर्वीच तिने पुन्हा गरुड झेप घेतली आहे. प्रो प्रीमियर लीग यांच्या वतीने राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धा दोन हजार चोवीसचं मुंबई येथे आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत amravati च्या करीना थापाने सुवर्ण पदक पटकावलंय. त्यामुळे एकदा amravati ची मान पुन्हा करीना थापाने उंचावली आहे.
मुंबई येथे प्रो प्रीमियर लीग यांच्या वतीने राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते स्वीकारणाऱ्या amravati ची वीर बाला करीना थापाने सुवर्ण पदक पटकावलं आहे. amravati बॉक्सिंग क्लबच्या वतीने करीनाने या स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धेत आठशे खेळाडू सहभागी झाले होते. एकोणीस वर्ष वयोगटात या स्पर्धा मुंबईच्या मिहीर सेन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे झालेल्या स्पर्धेत सेमीफायनलमध्ये राजस्थानला तर फायनलमध्ये उत्तर प्रदेशला हरवलं. प्रशिक्षक गौरव वानखडे यांच्याकडून करीनाने बॉक्सिंगचे धडे घेतले. तिने मिळवलेल्या यशाबद्दल amravati बॉक्सिंग संघटनेच्या सचिव सविता बावनथडे यांच्यासह नातेवाईक, शिक्षक सर्वांकडून अभिनंदन केलं जात आहे.
amravati ने पूर्वीपासूनच अनेक खेळाडू घडवलेत. त्यामध्ये करीना थापा या हिरकणीची भर पुन्हा पडली आहे. नुकताच पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवला. अंबा अपार्टमेंट मधील दुसऱ्या माळ्यावरील फ्लॅटमध्ये आग लागली. त्या बंद फ्लॅटमधील सिलेंडर बाहेर काढून करीनाने इमारतीचं सह सर्वांचेच प्राण वाचवले. या तिच्या साहसाची दखल सर्वप्रथम सिटी न्यूजने घेतली होती. तिचा सत्कार सुद्धा केला होता. बॉक्सिंगमध्ये करीना थापाने मिळवलेल्या सुयशाबद्दल सिटी न्यूज चॅनलच्या वतीने तिचं पुनश्च अभिनंदन.